रितेश सरांनी घरातील सर्व सदस्यांवरती चिडून उघडला चक्रव्यूह रूमचा दरवाजा. घरातील सर्व सदस्यांना घाबरवण्यासाठी रितेश सरांनी उचलले हे पाऊल. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या भाऊंच्या धक्क्याचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून रितेश सर घरातील सर्वच सदस्यांवरती प्रचंड चिडल्याचं पाहायला मिळालं आहे. तर काय आहे त्यांच्या चिडण्याचं कारण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये रितेश सर सदस्यांना असे म्हणतात की या आठवड्यात प्रेक्षकांना दिसत होती ती दोन माणसं आणि 10 जणांची डोकी आणि या टोळीचा म्होरक्या होता arbaz patel. त्यानंतर रितेश सर अरबाजला असं म्हणाले की तुम्हाला झालेला त्रासही खोटा आणि तुम्हाला आलेला राग देखील खोटा होता आणि म्हणूनच सर्वांचे डोळे उघडण्यासाठी रितेश सर चक्रव्यूह रूमचा दरवाजा उघडणार आहेत. मित्रांनो, या आठवड्यात कोणाचाच गेम दिसला नाही, फक्त अरबाज आणि निक्कीच्या भोवती घरातील सर्व सदस्यांचा गेम चाललेला होता आणि म्हणूनच रितेश सरांनी हे पाऊल उचलून चक्रव्यूह रूमचा दरवाजा उघडला आहे. आणि आता हा दरवाजा उघडल्यावर खूप मोठा ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे आणि तो ट्विस्ट काय आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि रितेश सरांनी घेतलेल्या शाळेवरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.